या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड जिल्हा वरुड जिल्हा जय जय जवान, जय जवान,
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. जय किसान. जय किसान. वीर शहीद भगतसिंग सेनेचा वीर शहीद भगतसिंग सेनेचा विजय असो.
विजय असो.
एक सप्टेंबरला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार वरुड दौऱ्यावर असताना वरुड जिल्हा घोषित करण्याबाबत वीर शहीद भगतसिंग सेनातर्फे अजित पवारांना निवेदन.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये नुकताच अजितदादा पवार यांचा दौरा झाला आहे. त्यांनी जनसन्मान यात्रेमध्ये सहभागी झाले आहेत. त्यांना वीर शहीद भगतसिंग संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं. नेमकं आपल्यासोबत वीर शहीद भगतसिंग सेना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जयंतजी कोळे आपल्यासोबत आहे. नेमकं काय विषय जाणून घेऊ. सर, सर्वप्रथम तुम्ही नुकताच अजित पवार साहेबांना निवेदन दिलं, काय विषय होता सर?
जय हिंद. मी जयंत कोहळे, वीर शहीद भगतसिंग सेना अध्यक्ष. गेल्या दोन हजार चौदापासून आम्ही वीर शहीद भगतसिंग सेनेच्या वतीने शहीद दिन साजरा करतो आणि चांगल्या रीतीने समाजसेवा पार पाडतो. आणि आमचा एकच हेतू आहे की आमची युवा पिढी भरकटत चाललेली आहे आणि मुंबई, पुणा, दिल्लीसारख्या सिटीमध्ये जाऊन त्यांना ड्युट्या करावं लागते, शिक्षण बाहेर शिकावं लागते. आमचं म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येचं आणि कॅलिफोर्निया टाईम्स संत्रानगरी असा हा तालुका आहे. तालुका आहे म्हणूनच आम्ही दोन हजार चौदापासून जिल्ह्याचा पाठपुरावा करत आहे, चांगल्या रीतीने करत आहे आणि सर्व मुख्यमंत्र्यापर्यंत, राज्यपालापर्यंत, सर्वांपर्यंत आम्ही हा मुद्दा आणि निवेदन पोहोचवलेलं आहे. मग मग निधीचे आणि कामाचे प्रणेते आणि नेते राज्यामध्ये एकमेव अजितदादा पवार आहे, हे सत्य आहे. आणि म्हणूनच आम्ही निर्णय घेतला, संख्या किती असू द्या, आज आपण अजितदादा पवारांना निवेदन नक्कीच देऊया आणि त्यांना विनंती करू की दादा, आमचा वरुड मोर्शी तालुका, या वरुडाला तुम्ही नक्कीच जिल्हा बनवा अशी आमची नम्रतेची विनंती आहे. अजितदादा पवारांनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि तिथेच त्या बुंद बुंद पाण्यामध्ये त्यांनी खोलून पण बघितलं आणि मला आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांनी म्हटलं की ठीक आहे, नक्कीच. तर अशी आता त्यांना आमची वीरशहीद भगतसिंग सेनेतर्फे नम्र विनंती आहे की तुम्ही नक्कीच हा जिल्हा बनवा आणि चार तालुके योग्य रीतीने आहे, संख्या योग्य रीतीने आहे आणि जिल्ह्याच्या सर्व चार पाचही जिल्ह्याच्या मधोमध शंभर, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस अशा रेंज किलोमीटरच्या रेंजनी हा तालुका मधोमध आहे आणि हा जिल्हा होणं गरजेचं आहे. आमचा युवा पिढी पूर्ण भरकटत आहे, कुणी दारूच्या व्यसनात, कुणी कुणाच्या कशाच्या व्यसनात. आम्ही फक्त सोंग म्हणून वीर शहीद भगत भगतसिंग सेना करत नाही आहे. कुठलं कास्तकारासाठी सोंग, कुणासाठी सोंग कधीच करणार नाही आहे. पण आमचा जर जिल्हा झाला तर आमच्या कास्तकारांनाही फायदा होईल, शेतमजुरांनाही फायदा मजुरांनाही फायदा होईल आणि युवा पिढीलाही फायदा होईल आणि सर्वांनाच मोठ्या बिझनेसमॅनना सुद्धा फायदा होईल. आमचा जिल्हा झालाच पाहिजे अशी आमची माग मागणी आहे. वरुड जिल्हा झालाच पाहिजे.
वीर शहीद भगतसिंग स स- संघटना ही समाजसेवेचा वसा घेतलेली संघटना आहे, समाजसेवेचं काम करत आहेत. आपल्यासोबत दीपकजी निंबाळकर या संघटनेचे ते पदाधिकारी आहेत. नेमकं दीपक भाऊ, नुकताच तुमच्या संघटनेच्या वतीने जयंतभाऊ कोळे आणि तुमच्या पदाधिकाऱ्यांनी अजितदादांना निवेदन दिलं, नेमकं सर काय विषय आहे सर?
आपल्या वीर शहीद भगतसिंग सेनेचे संस्थापक अध्यक्ष जयंत कोवडेंनी आता जे म्हटलं ते अगदी बरोबर आहे. त्या अनुषंगानं दोन हजार चौदापासून वीर शहीद भगतसिंग सेना निरनिराळे सामाजिक कार्यक्रम सादर करत असताना, शहीद दिन सादर करत असताना तितकाच महत्त्वाचा हा अमरा वरुड हा जिल्हा होणे गरजेचे असल्यामुळं अनेक वर्षापासून आम्ही याचा पा पाठपुरावा हा शासनाकडे करत असून शासनाने त्याच्याकडे असं विशेष लक्ष देताना आम्हाला असं वाटलं नाही. आणि परंतु वरुड हा जिल्हा का व्हावा, तर वरुड हा संत्रा नगरी म्हणून देशभरात प्रसिद्ध असलेलं शहर आहे आणि या शहरापासून चारही तालुके जे आहे ते अगदी पस्तीस ते चाळीस किलोमीटराचे असून जिल्ह्याचे जे अंतर आहे, नागपूर असो, अमरावती असो की छिंदवाडा असो, मध्य प्रदेशमधलं बैतूल असो किंवा वर्धा जिल्हा असो, हे सर्व शंभर किलोमीटरच्या वर असल्यामुळं वरुड हा जिल्हा होण्यास पात्र आहे असं आम्हाला वाटते शासनाच्या दृष्टीने. आणि त्यामुळेच वरुड जिल्हा जर झाला तर ह्या क्षेत्राचा सर्वांगीण विकास होईल. आणि संत्र्याच्या बाबतीत प्रसिद्ध असणारं वरुड शहर आणि मोर्शी शहर, म्हणजे वरुड आणि मोर्शी तालुक्यातून हा संत्रा जो आहे तो देश विदेशाच्या बाजारपेठमध्ये जातोय आणि त्या अनुषंगाने जिल्ह्याचा दर्जा मिळाला तर इथे निधी उपलब्ध चांगला होऊ शकतो, शासकीय प्रशासनाची वृद्धी होऊ शकते आणि निश्चितच या क्षेत्राचा परत सुजलाम सुफलाम असा विकास होऊ शकते असं आम्हाला वाटते. आता कालच्या एक तारखेच्या सन्मान यात्रेमध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी असा उल्लेख केला होता की वरुड शहरामध्ये मला एक चांगली गोष्ट वाटली की व आजूबाजूच्या गावाचं जे चौकाला नाव दिलं गेलं, परंतु माझी त्याबद्दल पण एक मला असं सूचित करायचं आहे एक सामान्य नागरिक म्हणून की चौकाला हा आजूबाजूच्या गावांचं नाव दिल्यापेक्षा जसं आम्ही मागे मागणी दिली होती आणि पांढुर्णा चौकाला आम्ही वीर शहीद भगतसिंग चौक असं जाहीर करण्यासाठी आंदोलन केले होते, त्या अनुषंगाने मा आपलं पांढुर्णा चौक जो आहे तो आज वीर शहीद भगतसिंग चौक आहे. असेच प्रत्येक चौकाला जर महाथोर महात्म्यांचे नाव दिले तर एक संस्कार आणि भारतीय संस्कृतीला एक चांगलं एक योगदान आपल्या माध्यमातून उभं होईल आणि एक आपली संस्कृती परत संस्कृतीला जोपासण्याचं काम आपल्या सर्वांकडून घडेल असं या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि याच्यापूर्वी मी जे बोललो त्याप्रमाणे वरुड हा तालुका जिल्हा होण्यास नियमानुसार पात्र असल्याने शासनाकडे, प्रशासनाकडे मी आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार यांना जे आम्ही सर्वांनी जे आहे पदाधिकाऱ्यांनी एक निवेदन सादर केलं त्याच्यावर निश्चितच ते लक्ष देतील आणि वरुड जिल्हा झाल्याशिवाय राहणार नाही अशी एक अपेक्षा ठेवून या ठिकाणी मी माझे शब्दाला विराम देतो.
वरुड शहरातील पांढुर्णा चौक हा अत्यंत गजबजलेला चौक आहे. याच चौकाला वीर शहीद भगतसिंग नाव देण्याकरता जयंत बोकोळे यांनी विविध पाठपुरावा केला, आंदोलन केले. आज तुमच्या आंदोलनाला फलितसुद्धा झालं, परंतु अजूनपर्यंत या चौकाला कायदेशीर नाव नाही भेटले, काय सांगू शकाल?
ठीक आहे, शोकांतिका आहे. आम्ही नगरपालिका, जिल्हाधिकारी सर्वांना आम्ही निवेदन देऊन चुकलेलो आहे आणि त्याला आम्ही नाव नामकरणसुद्धा करून तिथे आमच्या नियमाने आम्ही बॅनर बोर्ड बोर्डसुद्धा तिथे लावतो आहे. आणि आम्हाला शिवसाहेबांनी मागं रवींद्र पाटील यांनी म्हटलेलं आहे का तुमचं ऑनलाईन झालेलं आहे, हां ऑनलाईन झालेलं आहे, नाव नामकरण तुमचं झालेलं आहे, ओके, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही केव्हाही तिथे बॅनर लावू शकता, केव्हाही तुम्ही त्या वीर शहीद भगतसिंग चौकाचं असं नाव तिथे लावू शकता. तर ठीक आहे म्हटलं, काही प्रश्न नाही आहे. आम्ही ते बॅनर लावत लावत आहे नेहमीप्रमाणे, पण त्यांनी अजूनपर्यंत नाव त्या चौकाचं चढवलेलं नाही आहे. शोकांतिका आहे, कारण पांढुर्णा गाव कुठे आणि पांढुर्णा गावाचं नाव या चौकाला देणे म्हणजे शोकांतिका आहे ना. वरुड तालुक्यामध्ये विद्वान आहे असे म्हटल्या म्हटल्या जाते, पण मला तर विद्वान म्हटल्यापेक्षा मूर्ख दिसत आहे मला. अशी मूर्खपणा केल्यापेक्षा चौका चौकाला थोर पुरुषांचं नाव दिलं पाहिजे, हां, आणि सगळ्यांनी मिळून चाललं पाहिजे. त्यालाच समाजसेवा म्हणते. कोणी याचा पाय कोणी त्याचा पाय ओढण्यात काही अर्थ नसते. माणसानी सरळ रस्त्याने चालायचं, माणुसकीनं चालायचं, तेव्हाच तो माणूस बनून त्याचं नाव आणि त्याचा झेंडा घडत असते. जय हिंद.
वीर शहीद भगतसिंग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आज त्यांनी आपली बैठक घेतली आहे. त्यांनी एक नुकतंच अजितदादा पवार यांना, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन दिलं. नेमकं त्यांनी आपल्या ज्या मागण्या आहे, वरुड हा जिल्हा झाला पाहिजे याकरता त्यांनी पाठपुरावासुद्धा करत आहेत. तसंच प्रत्येक चौकाला थोर महात्म्यांचे नाव द्यावे असं त्यांचं त्यांनी मागच्या वेळेस प निवेदनसुद्धा देण्यात आलं होतं. परंतु प्रशासन या गोष्टी दखल घेतील का पाहणे गरजेचे आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणे सर, प्रवीण सारखं Chudamani News Portal.